सविनय जय भीम, जय शिवराय. मी आयुष्यमान संदीपजाधव. सद्य परिस्थितीवर बोट ठेवणारं मी काव्य सादर करत आहे, आपण ते ऐकावं. भीम कायद्याच्या मोर, भीम कायद्याच्या मोर मनुवाद्यांची लीला अजिबात नाही चालायची. भीम कायद्याच्या मोर जातीवाद्यांची लीला अजिबात नाही चालायची. सारे झाले की पांढरे केस, मग काशी कशाला घालायची? सारे झाले की पांढरे केस, मग काशी कशाला घालायची? पडलं गुरुजीला लय भारी 80 वर्षाच्या नंतर. पडलं गुरुजीला लय भारी 80 वर्षाच्या नंतर. भीम कायद्याचा दणका बंद पाडला आंब्याचा बाजार. भीम कायद्याचा दणका बंद पाडला आंब्याचा बाजार. फसली त्याची सारी चमकूगिरी, फसली त्याची सारी हिरोगिरी. कांद नाकान सोलायची, कांद नाकान सोलायची. सारे झाले की पांढरे केस, मग काशी कशाला घालायची? सारे झाले की पांढरे केस, मग काशी कशाला घालायची? कोण टिकली लावून ये म्हणून कुत्र म्हातार भुकतैर. कोण टिकली लावून ये म्हणून कुत्र म्हातार भुकतैर. घटना भीमान लिहिली म्हणून त्याच्या पोटात दुखतैर. घटना भीमान लिहिली म्हणून त्याच्या पोटात दुखतैर. न्यायपीठावरी बुट भिरकावल्यावरी, न्यायपीठावरी बुट भिरकावल्यावरी त्याची जीभ का नाही झडली, चरा चरा बोलायची. सारे झाले की पांढरे केस, मग काशी कशाला घालायची? सारे झाले की पांढरे केस, मग काशी कशाला घालायची? जय भीम, जय शिवराय, जय संविधान.